आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
प्रत्येक गरजवंतांच्या अडचणीला मदतीस अग्रेसर असणारे अगस्तीनगरचे लोकनियुक्त सरपंच, भारतीय जनता पार्टीचे खानापूर तालुका अध्यक्ष माननीय दाजीभाऊ पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दाजीभाऊ युवा मंच अगस्तीनगर व छत्रपती कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ आणि सर्वच ग्रामस्थ अगस्तीनगर आणि मित्रपरिवार हितचिंतक यांच्याकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सांगली यांच्या वतीने विधी स्वयंसेवक अधिकार मित्र P L V paralegal volunteers दोन दिवसीय प्रशिक्षण दिनांक आठ व नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. या दोन दिवसीय प्रशिक्षणामध्ये शेवटी प्रशिक्षणार्थी म्हणून पी एल व्ही विधी स्वयंसेवक सौ सविता चंद्रकांत काकडे, राहणार शिवनी, तालुका कडेगाव यांनी आपला अभिप्राय दिला. यावेळी बोलताना सौ काकडे म्हणाल्या की विधी स्वयंसेवकांना दोन दिवसीय प्रशिक्षणामध्ये फौजदारी कायदा, कामगार कायदा, कौटुंबिक कायदा, महिला हिंसाचार कायदा, संविधानाची मूलभूत रचना, आध्यात्मिक कायदा, संभाषण कौशल्य आणि बालकांचे हक्क इत्यादी मूलभूत कायद्यांविषयी तज्ज्ञांचे मार्गदर्शन लाभले. स्वयंसेवकांनी दोन दिवसांमध्ये घेतलेले प्रशिक्षण हे समाजातील अपंग, वयोवृद्ध, वंचित व दुर्लक्षित लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्यामध्ये कायद्याची जनजागृती करून त्यांना उचित न्याय मिळवून देण्यासाठी विधी स्वयंसेवक म्हणून कर्तव्य पार पाडू अशी प्रतिक्रिया दिली. सदर प्रशिक्षणामध्ये सांगली जिल्ह्यातील दहा तालुके व सांगली महापालिका क्षेत्रामधून एकूण एकशे बत्तीस विधी स्वयंसेवक प्रशिक्षणामध्ये सहभाग घेतला. विधी स्वयंसेवकांना कायद्याची जनजागृती करण्यासाठी कोणतेही मानधन किंवा भत्ता नाही, ही आमची खंत आहे. पीडितांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा कायद्याची जनजागृती करण्यासाठी संसाधन उपलब्ध झाले पाहिजे, त्यासाठी येणाऱ्या खर्चाचा विचार व्हावा अशी सर्व विधी स्वयंसेवकांच्या वतीने कायदा व गृह विभागाकडे सविता काकडे यांनी विनंती केली आहे. यावेळी सांगली जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे पदाधिकारी उपस्थित होते. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.